नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो होतो नाशिकमध्ये काही कामानिमित्त, पण त्यानिमित्ताने आम्ही पंचवटी परिसराला देखील व्हिजिट दिली. पंचवटीला आल्यानंतर आम्ही पाहिलं की बरेच जण बोटिंग करतायत. मग आम्ही पण बोटिंगचा आनंद घ्यायचं ठरवलं. तर सुरुवातीला बोटीमध्ये बसल्यानंतर भीती वाटली, पण नंतर खूप मजा येत होती. पहा तुमचा भाऊ कसं दिसतोय. तसं पंचवटी हे खूप पुरातन ठिकाण आहे. असं म्हटलं जातं की भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांनी येथे वास्तव्य केले होते. आई म्हटली तिकडे बघ, ते बघ कशा बदक दिसत आहेत. <laughs> तर आम्ही बदक पण पाहिले, ते पण खूप आनंद घेत होते पाण्याचा. त्यांनाच कट मारून आमची बोट पुढे गेली. पहा ते पहा कसा आनंद घेत आहेत. पूर्ण त्यांचा एक ग्रुप चाललाय पहा. हे पण पाहणं खूप मनमोहक होतं. <laughs> परत एकदा आम्ही सेल्फी शूट केला, म्हणलं आम्हीच शूट करत आहोत व्हिडिओ, त्यामुळे आज आमच्यासोबत मामा मामी पण होते. पंचवटीमध्ये पाहण्यासाठी तसं बरंच काही आहे. पुरातन मंदिर आहेत, घाट आहेत, रामकुंड आहे, कपिलेश्वर मंदिर, सीता गुफा अशी अनेक पवित्र स्थळे आहेत. तेथे तुम्ही व्हिजिट देऊ शकता. तर आपल्या सर्वांचे धन्यवाद. Thank you.